नमस्कार, आज आपण बिभास राग ऐकणार आहोत की ज्या रागामध्ये रिषभ आणि धैवत हे दोन स्वर विकृत लागतात. पालखीच्या संगे आज मन माझे नाचे हे पद या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. सुरुवात बिभास आणि शेवट भूप असं हे मिश्रण केलेले राग या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. तर ऐकूया या रागाचा आरोह. सा रे ग प ध सा. सा ध प ग रे सा. ग प ध प ग प ग रे सा. ओवियानी अभंगाणी भुई सारी भिजे. पालखीच्या संगे आज मन माझे नाचे. पालखीच्या संगे आज मन माझे नाचे. टाळ मृदंगाची घाई पताकाची दाटी. विठ्ठलाची वेडी जाती आज त्याची भेटी. आभाळाच्या भाळी पहा.
कोणी बुक्का फासे. हो पालखीच्या संगे आज मन माझे नाचे. दिंडी मागे दिंडी जशी लाटे मागे लाट, लाटे मागे लाट. हो दिंडी मागे दिंडी जशी लाटे मागे लाट, लाटे मागे लाट. ज्ञानोबाची तुकोबाची, ज्ञानोबाची तुकोबाची, उराउरी भेट. या पदामध्ये जे शब्द आहेत की दिंडी मागे दिंडी जशी लाटे मागे लाट, याचा अर्थ माऊली तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये आपण बघतो की दिंड्यांमागे दिंड्या, अशा हजारो दिंड्या आपण त्या ठिकाणी बघतो आणि म्हणून ते या ठिकाणी वर्णन केलंय. दिंडी मागे दिंडी जशी लाटे मागे लाट, लाटे मागे लाट. ज्ञानोबाची तुकोबाची, हो ज्ञानोबाची तुकोबाची, उराउरी भेट. निरपित ताना रंगल्याचे राजे. ओ पालखीच्या संगे आज मन माझे नाचे. आता आपण शेवट भूप रागामध्ये गाणार आहोत. विठ्ठलाच्या सावल्याया विठ्ठलात दंग, रंगामध्ये रंग एका सखा पांडुरंग. आनंदाची चंद्रभागा डोळियात साजे, आनंदाची चंद्रभागा डोळियात सा. शेवट ध लावून पुन्हा आपण बिभास मध्ये जाणार. आनंदाची चंद्रभागा डोळियात साजे, पालखीच्या संगे आज मन माझे नाचे. सा रे ग रे ग रे ग प ग रे सा, सा रे ग रे ग रे ग प ध प ग प ग रे सा, सा रे ग रे ग सा, सा रे ग रे ग सा, सा रे ग रे ग प ग प ध प ध सा, प ध सा प ध रे प ध सा प ध प, सा ध प ग ध प ग, सा ध प ग रे ग रे ग रे सा सा. आ आ आ आ आ. धन्यवाद.